Manoj जरांगेंच्या भेटीला सरकारचं शिष्टमंडळ पोहोचलंय. सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंशी चर्चा करणार आहे. या शिष्टमंडळात सुमंत भांगे आणि मंगेश शेवटे हे आहेत. मोर्चा मुंबईमध्ये येण्याआधी जरांगेंच्या मनधरणीचे सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे या शिष्टमंडळासोबतच्या भेटीत आरक्षणावर तोडगा निघणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. बैठक होईल जरांगे आणि शिष्टमंडळामध्ये आणि त्यानंतर जरांगे पत्रकार परिषद घेतील. काय आता नेमके अपडेट्स आहेत जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून. स्वाती, शिष्टमंडळ आणि जरांगेंमध्ये बैठक सुरू झाली आहे का?
हो, नक्कीच. नुकतंच शिष्टमंडळ इथं सचिव कार्यालयामध्ये आलेलं आहे. एपीएमसी प्रशासनाच्या आणि सचिव कार्यालयाच्या कार्यालयामध्येच त्यांची मीटिंग सुरू झालेली आहे. एकंदरीतच एकत्र शिष्टमंडळ आल्यानंतर जे मराठा आंदोलक आहेत त्यांच्यामध्ये आपण बघू शकतो एक जोशपूर्ण वातावरण आहे आणि त्यांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देण्यास सुरुवात केली आणि आरक्षण हे मिळालं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पाहिजे अशा प्रकारची जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे.
स्वाती, साधारण किती वेळ ही बैठक चालेल, काही अंदाज?
एकंदरीत जो जी आर आणलेले आहेत मंडळाने ते जरांगे पाटील यांना दाखवण्यात येतील. त्याच्यानंतर या मराठा आंदोलकांनी देखील वकिलांची टीम बोलवलेली आहे. तर जो जी आर शासनाकडनं दाखवण्यात येईल त्याच्याबाबत हे वकील जे जी टीम बोलवलेली आहे त्यांच्यासोबत चर्चा केली जाईल आणि त्याच्यानंतर मग पुढचा निर्णय होईल. त्याच्यामुळे ही बैठक काही एक तासपर्यंत तरी चालण्याची शक्यता आहे, कारण कायद्यानुसार ह्याच्यामध्ये किती तथ्यता आहे जी आर मध्ये हे तपासण्याचं काम मराठा आयोजकांनी जे वकिलाची टीम नेमलेली आहे ती करणार आहे.
हां स्वाती, जी आर मधले मुद्दे अत्यंत महत्त्वाचे असतील, दुसरीकडे आंदोलकांच्या मागण्याही तितक्याच महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे चर्चा चालणार साधारण एक तासापेक्षाही जास्त काळ ही सगळी चर्चा चालू शकते. पण कार्यकर्ते अजूनही येत आहेत का? आंदोलक अजूनही नवी मुंबईत वाशीत दाखल होत आहेत का?
हो, राज्यातील विविध भागातून हे कार्यकर्ते नवी मुंबईत दाखल होत आहेत. लाखोच्या संख्येने कार्यकर्ते दाखल झालेले आहेत आणि अजून कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात येत आहेत.
हां,
काही कार्यकर्त्यांच्या गाड्या या मुंबईच्या दिशेने देखील निघालेल्या आहेत, हे सुद्धा चित्र आहे. तर काही कार्यकर्ते जे आहेत जरांगे मनोज जरांगे यांची जी सभा आहे वाशी येथे तिथे येऊन थांबलेले आहेत.
ठीक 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 आहे, धन्यवाद स्वाती संपूर्ण माहितीसाठी. पुन्हा जाऊयात वाशीत, आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत उपस्थित आहेत. देवेंद्र, जी आर घेऊन शिष्टमंडळ भेटीसाठी दाखल झाले, दुसरीकडे जरांगेंच्या मागण्याही महत्त्वाच्या आहेत. कसा यातून तोडगा निघेल, साधारण किती वेळ बैठक चालेल?
सुवर्ण, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्यापासून Manoj Jarange Patil यांनी मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा समावेश केला जावा, ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावे, प्रामुख्याने ही Manoj Jarange Patil यांची मागणी आहे.
हम्म. हां.
आणि या सगळ्या मागणीला घेऊन त्या आंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने Manoj Jarange Patil आले. त्या दरम्यान एकदा शिष्टमंडळाशी त्यांची यापूर्वी देखील चर्चा झालेली आहे, मात्र त्यामध्ये तोडगा निघालेला नाहीये.
हम्म.
आता काही वेळापूर्वी पुन्हा एकदा नव्या माहितीसह किंवा नव्या बदलावांसह शिष्टमंडळ जे आहे ते Manoj Jarange Patil यांच्याशी चर्चा करण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता जी चर्चा सुरू आहे या चर्चेअंती काही तोडगा निघतोय का, हे आंदोलन मागे घेतलं जात आहे का किंवा Manoj Jarange Patil यांचं समाधान होतंय का, हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हां. देवेंद्र, आंदोलकांशी तुमची चर्चा झाली का? त्यांचं काय म्हणणं आहे? या बैठकीनंतर आंदोलन मागे घेण्याची तयारी दिसते का त्यांची, की मुंबईत येण्यावर ठाम आहेत?
तुर्तास तरी अशी कुठली शक्यता जी आहे ती आंदोलकांची किंवा स्वतः Manoj Jarange Patil यांची तरी दिसत नाहीये, कारण काल दिवसभर देखील आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. आज सकाळी देखील आपण ज्यावेळेस त्यांच्याशी बोललो तर त्यांचा जो नूर आहे किंवा त्यांची जी मागणी आहे ती मान्य झाल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार नाही, अशी तरी तुर्तास त्यांची भूमिका पाहायला मिळते.
ठीक ठीक देवेंद्र, घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, तुमच्याकडनं अपडेट्स घेऊ. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.